AWAZ कसमादेचा. जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी धडक कारवाई करत बनावट खते व कीटकनाशकांचा एक लाख सत्तर हजारांचा बनावट माल जप्त केलाय. निफाड तालुक्यातील ओझर परिसरात बोगस खते विक्रेत्यांवर मोठी धडक कारवाई करण्यात आली आहे. ओझर पोलिसांनी जिल्हा कृषी विभागाच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचण्यात आला. यातून एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे चार रुपयांचा बनावट कीटकनाशके व जैव उत्तेजक साठा जप्त करण्यात आला असून नमुने पुढील तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणी गोविंद गिरीधर भमरे, वैभव यादवराव सोनवणे आणि कुलकर्णी या तिघांविरुद्ध कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करून ताब्यात घेतले आहे. शेतकऱ्यांनी नेहमी अधिकृत विक्रेत्यांकडूनच पक्के बिलं घेऊनच खतं खरेदी करा. बिल न देता विक्री करणाऱ्यांची तातडीनं तक्रार करण्याचं आवाहन जिल्हा कृषी अधिकारी रवींद्र माने यांनी केलंय.